आजच्या कथेचं नाव आहे आईचा त्याग. एका गावात एक गरीब पण प्रामाणिक स्त्री राहत होती. तिचं नाव होतं गौरी. नवरा लवकरच गेला होता, म्हणून ती एकटीनेच आपल्या लहान मुलाला वाढवत होती. गावात लोक तिला विधवा बाई म्हणून हिणवायचे, पण तिनं कधी त्याची पर्वा केली नाही. ती सकाळी लवकर उठून शेतमजुरी करायची, दगड फोडायची, लाकूड गोळा करून विकायची आणि जेवढं मिळेल त्यातून मुलाचं पोट भरायची. स्वतःसाठी मात्र ती फारसं काही ठेवत नसे. मुलाला जेवायला दूध मिळावं म्हणून ती स्वतः उपाशी राहायची. काळ गेला. मुलगा मोठा झाला. हुशार होता, पण आईच्या गरिबीमुळे त्याला शाळेत फारशी सोय मिळाली नाही. तरी आई रोज अंगावरील कपड्यांची काळजी न करता त्याला पुस्तकं आणून द्यायची. माझा मुलगा शिकला पाहिजे, आयुष्यात मोठा झाला पाहिजे, हेच तिचं स्वप्न होतं. मुलगा खूप अभ्यास करायचा. आईसाठी काहीतरी करून दाखवायचं मनात होतं. शेवटी तो मोठा झाला. शिक्षण पूर्ण करून शहरात नोकरीला लागला. शहरात त्याला चांगली नोकरी मिळाली. पैसा, बंगले, गाडी सर्व काही आलं. पण आईला मात्र तो लाज मानू लागला. गावातली गरिबी, साधी दिसणारी माझी आई आली तर लोक काय म्हणतील, या भीतीने त्याने आईला शहरात आणलं नाही. आई मात्र मुलाच्या सुखासाठी गावातल्या छोट्याशा घरात एकटीच राहू लागली. तिचा संसार म्हणजे फक्त मुलाची आठवण. काळ गेला. आई म्हातारी झाली. आजारी पडली तरी मुलाला सांगितलं नाही. शेवटी एके दिवशी गावातील लोकांनीच मुलाला पत्र लिहिलं, तुझी आई शेवटच्या अवस्थेत आहे, येशील का? मुलगा शहरातून गावात आला. आई अंथरुणावर पडलेली होती. डोळ्यातून पाणी येत होतं, पण चेहऱ्यावर समाधान होतं. तिनं मुलाचा हात धरला आणि शेवटचे शब्द उच्चारले, बाळा, मी तुझ्या बालपणी तुला उपाशी राहून वाढवलं. तुझ्या सुखासाठी आयुष्यभर झगडले. आता माझं आयुष्य संपतंय. मला तुझं हसतमुख चेहऱ्यावरचं सुख पाहून शांती मिळते. लक्षात ठेव, पैसा, बंगला, गाडी ह्या गोष्टी तुझ्यासोबत कायम राहणार नाहीत, पण आईचा आशीर्वाद कायम तुझ्यासोबत असेल. हे शब्द उच्चारताच तिचा श्वास थांबला. मुलगा आईला आयुष्यभर योग्य मान देऊ शकला नाही याची जाणीव त्याला झाली. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने शपथ घेतली, आई, आता तुझ्या नावाने मी गावात गरीब मुलांसाठी शाळा उभारणार, जेणेकरून कोणत्याही आईला तिच्या मुलाला शिकविण्यासाठी त्रास सहन करावा लागणार नाही. आईचं प्रेम निस्वार्थ असतं. पैसा, प्रतिष्ठा, गाडी, बंगला हे तात्पुरतं असतं.
पण आईचे त्याग आणि आशीर्वाद कायमचे असतात. आयुष्यभर आपल्या आईवडिलांना मान द्या, नाहीतर शेवटी फक्त पश्चाताप उरतो, त्याच्याशिवाय काहीच करता येत नाही. तुम्हाला ही आई मुलाची भावनिक कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि Renuka voice चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.